नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ganjwe, save soil save farmer या अभियानामध्ये सनेसोबत काम करत आहे. तर आज आपण भात या पिकावर जबरदस्त असा रिझल्ट घेतला आहे. तर रिझल्ट काय आला आपण यांच्याकडूनच ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं गाव सांगा, नाव सांगा.
वैद्य.
ओके, हां, आपलं नाव?
प्रकाश बोराडे.
अच्छा, आपण कशासाठी वापरले हे प्रॉडक्ट सनेचे?
भातासाठी वापरले.
ओके, काय काय वापरले?
ही
सॉईल केअर, सन महाराजा, सनस्टिक आणि सनगार्ड.
सनगार्ड.
हे चार प्रोडक्ट आपण वापरले.
हो.
तर वापरल्यानंतर तुम्हाला काय वाटतं याच्यात?
माझ्या वापरल्यानंतर मला त्याचा म्हणजे माझ्या शेजारची भात लावणी लावून जवळपास 10-12 दिवस झाले होते. त्याच्यानंतर मी आवणी केली आणि आवणीनंतर 10 दिवसांनी हे, औषध टाकलं त्याच्यात. आणि ते टाकल्यानंतर त्यांचं 12 दिवसाचं लावलेलं आणि माझं 12 दिवसानंतर लावलेलं जवळपास एकसारखंच दिसते.
अच्छा, म्हणजे तुमच्या अगोदरची शेजारचा आवणी ही 10 दिवस, 10 ते 12 दिवस अगोदर झाली ना, आपली 10-12 दिवस नंतर झाली होती.
हो.
पण आता आपले प्रॉडक्ट वापरल्यामुळं दोन्ही भात सारखे दिसत आहे.
दोन्ही भात सारखेच दिसतंय.
ओके, आणि तुम्ही भाताचा फोटो आपण बघू शकता कसा झालेला आहे काय आहे. एकदम जबरदस्त फोटो झालेला आहे, हाईट पण चांगली झालेली आहे. तर मग तुम्ही समाधानी आहात का हे प्रॉडक्ट वापरून?
हो, वापरले, आता रिझल्ट दिसतोय. बघू अजून काय होतंय ते.
मग तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता, हे प्रॉडक्ट वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
मी तर म्हणतो वापरायला पाहिजे. वापरून बघायला काही हरकत नाही.
हां हां
एकदा वापरल्यानंतर लक्षात येईलच की आपण आपल्या लावलेल्या पिकाचा काय परिणाम होतो.
ओके ओके, धन्यवाद सर.